आता बातम्या पाहूया विस्तारानं. महाराष्ट्राचे राज्य द्राक्ष बागायतदार संघाचं वार्षिक अधिवेशन पुण्यातल्या बालेवाडी क्रीडा संकुलात सुरू आहे. शरद पवारांच्या अध्यक्षतेखाली हे अधिवेशन जे आहे ते सुरू आहे. महाराष्ट्राचे राज्य द्राक्ष बागायतदार संघाचं जे वार्षिक अधिवेशन आहे ते पुण्यातल्या बालेवाडी क्रीडा संकुलात सुरू आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीखाली हे अधिवेशन सुरू आहे. आपण थेट जाऊया या अधिवेशनामध्ये.
मार्गदर्शन करायचं ही काम करणाऱ्या या दोन संस्था आपण देशामध्ये काढल्या आहेत आणि अपेक्षा अशी आहे की लवकरच त्या संस्थांचं रूपांतर राष्ट्रीय कृषी विद्यापीठात करायचं आणि त्या विद्यापीठामधून फक्त अशा गोष्टीच्या संबंधीचं सातत्यानं संशोधन विविध पिकांच्या बाबतीत कसं होईल याची काळजी घ्यायची आणि त्याची सुरुवात आत्ता इथं सुरू झालेली आहे. मी आत्ताच अशोक गायकवाडांना सांगितलं की तुम्ही तुमचे प्रमुख 10-12 लोक घ्या जे जाणकार आहेत आणि कधीतरी त्यांना कळवा आणि एखाद दिवशी तिथं जाऊन बसा, समजून घ्या की काय काम चाललेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या गरजा काय आहेत ह्या त्या शास्त्रज्ञांना सांगा. कारण यातल्या प्रत्येक सेंटरमध्ये 50 ते 60 शास्त्रज्ञ हे काम करतील याची व्यवस्था केलेली आहे. आणि पाणी हे अत्यंत महत्त्वाची बाब आहे. पाण्याच्या विलंबाच्यामुळे पडणाऱ्या ताणाचा उपयोग कसा करायचा, ताणाचा फायदाही होतो. आपण बघतो आपल्याला मोसंबीचं पीक घ्यायचं असलं तर आपण पाणी तोडतो, पाणी तोडलं की मोसंबीचं झाड हे फळांच्यावर जातं, फुलांच्यावर जातं आणि नंतर आपण त्या फळांच्यावर सुद्धा जातं. काही ठिकाणी या ताणाचा फायदा आहे, पण द्राक्षासारख्या पिकाला आज पाण्याची अडचण ही जर आली तर माणूस उद्ध्वस्त सुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि महाराष्ट्रामध्ये दुष्काळी भाग हा मोठा असल्यामुळं आपल्याला त्याची काळजी ही अधिक घ्यावी लागते. गेल्या 2-4 वर्षामध्ये मराठवाड्यामध्ये पाऊस पडला नाही, मोसंबीची पिकं जालना आणि औरंगाबादची अडचणीत आली. कधी सांगोला आणि त्या भागामध्ये पाऊस नव्हता तर डाळिंबाचं आणि द्राक्षाचं पीक अडचणीत आलं. कधी नागपूरच्या भागामध्ये संत्र्याचं पीक अडचणीत आलं. कधी नाशिकच्या भागामध्ये द्राक्षावर आणि डाळिंबावर विपरीत परिणाम झाला. आणि त्या सगळ्या संकटाच्या काळामध्ये केंद्र सरकारचं काही धोरण बदलून एक मदत करण्याच्या संबंधीची भूमिका आपण घेतली होती, त्याचा उपयोग काही प्रमाणात आला.
पण आता आपल्याला या सगळ्या गोष्टीच्या संबंधी स्वतः प्रयत्न करावे लागतील आणि ते माझ्या मते द्राक्ष बागायतदार संघाच्या सभासदांच्या इतका अभ्यासू शेतकरी महाराष्ट्रातल्या दुसऱ्या कोणत्याही पिकामध्ये नाही, हा माझा गेल्या अनेक वर्षाचा अनुभव आहे. आणि तुम्ही या कामाच्यामध्ये ज्ञान संपादन करण्याच्यासाठी प्रयत्नशील आहात आणि म्हणून हे सगळं तंत्र हे समजून घेण्याच्याबद्दलची काळजी आपण घेतली पाहिजे. आत्ता सांगितलं जितेंद्र आव्हाडांनी, आपण अन्नधान्याचं उत्पन्न देशात वाढवलं, 258 मिलियन म्हणजे दशलक्ष टनापर्यंत आपण जाऊन पोहोचलो. आपण जगातल्या अन्न बाजाराच्या मध्ये, अन्नधान्य बाजारामधले एक महत्त्वाचे प्लेयर झालो, महत्त्वाचे हिस्सेदार झालो. आज आपण जगामध्ये सर्वात जास्त तांदूळ निर्यात करणारा देश हिंदुस्थान झाला. आज जगामध्ये गहू, साखर आणि कापूस याची निर्यात करणारा जगातला 2 नंबरचा देश झाला. एक माहिती मुद्दाम सांगू इच्छितो, I think doctor गोयलला कदाचित माहीत असेल, यंदाच्या वर्षी एक आणखीन क्रांती झाली. 6 वर्षाच्या पूर्वी आपण कापूस आयात करत होतो. आम्ही त्याच्यामध्ये अधिक लक्ष घातलं, त्याची उत्पादकता वाढेल कशी याची काळजी घेतली. कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी प्रचंड सहकार्य केलं आणि गेल्या वर्षी आपण जगातल्या 2 नंबरचा कापूस निर्यात करणारा देश हा झालो, जगातला 2 नंबरचं उत्पादन घेणारा देश कापसाच्या बाबतीत भारत झाला.
द्राक्ष बागायतदारांचं जे वार्षिक अधिवेशन आहे या अधिवेशनात पुण्यातल्या बालेवाडी इथं शरद पवार द्राक्ष बागायतदारांना मार्गदर्शन करतायत. आता वळूया पुढच्या बातमीकडे. गणपती उत्सवाच्या तोंडावर.